विद्या प्रकाश स्कुलचा बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात साजरा, मान्यवरांची उपस्थिती. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची होनाळ ग्रामपंचायत हद्दीतील विद्या प्रकाश स्कूल नावाची शाळा आपली वेगाने प्रगती करीत असताना काही वर्षातच अनेक विद्यार्थी या शाळेत ज्ञान घेत आहेत. उच्च प्रकारचे शिक्षण असल्याने ही शाळा पालकांच्या पसंतीस पडल्याने विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे या शाळेच्या मुख्याध्यापिका शीतल कुशवाह यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम इथे राबवले जात आहेत. नुकताच आंतरशालेय हिवाळी क्रीडा महोत्सव या शाळेत संपन्न झाला. यामध्ये विविध खेळांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना गौरवण्यासाठी शाळेच्या प्रांगणात बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आला. साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, प्रसोल केमिकलचे HR प्रमुख शोभा शेट्टे, व्यवस्थापक संदीप खोपकर, देशपांडे, योगेश पाटील यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपले विचार व्यक्त करताना ही शाळा या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरणार आहे. उच्च प्रतीचे शिक्षण येथे मिळणार असल्याने विद्यार्थ्यांची प्रगती निश्चितच आहे, तर पालकांचा वेळ आणि आर्थिक बचतही होणार असल्याने भविष्यात या शाळेत नवीन पिढी निर्माण होणार असल्याचे मत शोभा शेट्टे यांनी व्यक्त केले. तर सरपंच विनोद खवले यांनी शाळेला लागणारे सर्व प्रकारचे सहकार्य आम्ही करण्यास तयार आहोत, यापूर्वीही केले आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. हे करताना आम्ही काही मोठी गोष्ट करीत नसून ही आमची सामाजिक बांधिलकी आहे. त्यामुळे भविष्यात जेवढे काही आमच्याकडून शक्य होईल तेवढे सहकार्य आम्ही करू, असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी विजयी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. बक्षीस मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले, तर विद्यार्थ्यांसाठी आपण अधिक प्रमाणात काही करू शकलो याचे समाधान शिक्षकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाले.